नमस्कार ताई, तुमचं नाव?
Jaya Santosh Ishte.
काय तुम्ही आता राहता कुठं?
तळेघरला.
आणि काय होत होतं बाळाला?
बाळाला हरण्या झाला होता आणि मी भरपूर म्हणजे हॉस्पिटलला फिरवलं, पण त्यांनी माझ्या मनासारखं काही रिझल्ट दिला नाही. मग मी तर मोमीनमध्ये आल्यानंतर त्यांनी मला थोडीशी मदत म्हणून त्यांनी मला सांगितलं का कमी याच्यामध्ये पैशामध्ये ऑपरेशन होईल म्हणून. मग मी पण त्याच्यामध्ये रिस्क घेतली आणि ऑपरेशन सक्सेसफुल झाला.
वा.
त्याच्यामुळे आता काय बाळाला काही त्रास होत नाही आणि पहिल्यासारखा काही त्रास त्याला जाणवत नाही आता.
पहिलं काय होत होतं?
पहिलं त्याला लघवीला जास्तीत जास्त प्रमाणात त्रास व्हायचा. मी भरपूर ठिकाणी दाखवलं, पण तसं काय म्हणजे त्याला त्याच्यावरती उपचार केलेलंच नव्हतं. मग पहिल्यांदा इथंच केलं.
आणि मुलाचं नाव काय होतं आपल्या?
सार्थक संतोष इष्टे.
आणि ऑपरेशन हे कशा पद्धतीने केलं?
लेझर पद्धतीने, म्हणजे दुर्बीनद्वारे केला.
हो ना.
हो.
तर तुम्हाला काय वाटतं, NM hospital आपल्या इथे सुरू झालं आहे, कसं आहे ते, फायद्याचं वाटतंय, कसं वाटतंय?
फायद्याचं म्हणजे मावळपट्ट्यामध्ये इकडं हॉस्पिटलच नाही. पहिल्यांदाच इथं हॉस्पिटल झाल्यामुळं वरच्या मावळपट्ट्याच्या सगळ्या लोकांच्या सुविधा इथं उपलब्ध होणार आहेत आता. कालांतराने इथून पुढं जे म्हणजे इथून खाली जे पेशंट जायचं ते जाणार नाही, इथंच थांबले जातील आणि त्यांच्यावर ते चांगल्या पद्धतीचा उपचार केले जातील.
आणि उपचाराची क्वालिटी कशी वाटली?
छान वाटते.
डॉक्टरांचा स्वभाव?
छान आहे, समजूतदार आहेत, समजून घेतात. जास्त म्हणजे असं चिडचिडपणा पण नाही करते, पेशंटला त्रास होईल असं बी नाही काही करते. पेशंट एकदम सुखरूपपणे आणि व्यवस्थितरित्या बाहेर येत आहे. जसं आत नेतील तसं त्याला काही त्रास होत नाही. बाळाला चांगला म्हणजे चांगला विचारित्यात, समजून सांगतात, काय त्रास होणार नाही ते बी समजून सांगतात. गोळ्या औषधांची पण व्यवस्थित काळजी घेतात, पेशंटची बी व्यवस्थित काळजी घेतात. बाकी काही नाही.
क्या बात आहे. धन्यवाद ताई.
सार्थक.
सार्थक, बरं वाटते का तुला? छान.